नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट तर संकटात सापडलेल्या ठाकरेंना पुन्हा सोन्याचे दिवस. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेनेतील आजवरचं सर्वात मोठं बंड, शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्हही गमावल्याची नामुष्की, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत निराशाजनक कामगिरी यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे बॅकफुटला गेले. पण याच उद्धव ठाकरेंना आता एकापाठोपाठ एक धक्के बसू लागले आहेत. निष्ठावंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेत्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संकटात असताना सोडलेली साथ यामुळे पुढची या पक्षाची वाटचाल खडतर असणार आहे. याचवेळी एका ओबीसी नेत्यांनी उद्धव ठाकरेंना मोठं विधान केलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पंढरपुरात मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे जर शरद पवारांची साथ सोडून पुन्हा शिवसेनेची मूळ लाईन पकडल्यास त्यांना सोन्याचे दिवस येतील, असं मत लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं आहे. हाके म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील पक्षाची लाईनच सोडल्याने त्यांच्यावर ही वेळ आली आहे. शिवसेना पक्ष हा महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यातील ताईत होता. मात्र संजय राऊत यांनी शिवसेनेला शरद पवार यांच्या दावणीला नेऊन बांधल्याने वर्षानुवर्षे सोबत असलेला ओबीसी समाज शिवसेनेपासून दूर गेल्याचा हल्लाबोलही त्यांनी यावेळी केला आहे. तरच एकेकाळी 75 आमदार निवडून आणणाऱ्या शिवसेनेवर आज किती वाईट वेळ आली आहे हे समोर दिसून येत आहे. त्यांनी जर शरद पवारांची साथ सोडून पुन्हा एकदा शिवसेनेची मूळ लाईन पकडल्यास त्यांना परत एकदा सोन्याचे दिवस येतील, असं भाकीत एक लक्ष्मण हाके यांनी वर्तवलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.